श्री स्वामी समर्थ. जीवात जीव घालावा, प्राणांत प्राण घालावा, राह राह शोध घ्यावा परांतराचा. सेवेकरी बंधू भगिनीनो, श्री स्वामी समर्थ. आज दिनांक 21 मे 2022. बघता बघता 100 वर्ष पूर्ण झाली. या 100 वर्षांच्या अद्वितीय आणि सर्वार्थाने भारावलेल्या जीवन प्रवासात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज गुरु म्हणून लाभले आणि माझ्या अवघ्या आयुष्याचं सोनं झालं. माझं जीवनच सार्थकी लागलं. मी तसा सर्वसामान्य शेतकरी माणूस, अगदी तुमच्यातलाच एक. सुरुवातीला असं वाटलं, साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी माझ्यावर सोपवलेली ही जबाबदारी मला निर्विवाद पार पाडता येईल का? मनात विचारांचं काहूर दाटलेलं असताना अखेर विचार केला, योजना परब्रह्माचीच आहे आणि राबवून घेणारेही तेच, मग मी का म्हणून काळजी करायची? स्वामी कार्याच्या या प्रवासात अनेकानेक लोकांच्या भेटी झाल्या. त्यांच्या दुःखाचे, अडीअडचणींचे, संकटांचे अनेक प्रसंग जवळून पाहिले, अनुभवले. मन विषण्ण होऊन कळवळून गेलं. एक गोष्ट मात्र निश्चित समजली की प्रत्येक व्यक्तीची अडचण, प्रश्न, समस्या जरी वेगवेगळी असली तरी या सगळ्यावर उत्तर मात्र एकच होतं, आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा. उत्तरोत्तर श्री स्वामी सेवेतून आलेल्या अनुभूतींमुळे स्वामींचा सेवेकरी परिवार वटवृक्षाप्रमाणे वाढत गेला. त्यास नित्य नव्या पारंब्या फुटू लागल्या. मात्र या सर्वांपाठी मूळ तेच परब्रह्म आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज. माझ्या जन्मशताब्दीच्या वर्षाच्या निमित्ताने आपण समस्त सेवेकरी परिवार एकत्र आला आहात. परब्रह्माच्या या अनादी अनंत नियोजनात आपण आपला बहुमूल्य वेळ देत आहात हे पाहून खरंच आंतरिक आनंद वाटतोय. दिंडोरीसारख्या छोट्याशा खेडेगावातून सुरू झालेला हा ग्राम अभियानाचा प्रवास आज देश विदेशात पोहोचला आहे, याचे खरंच मनास समाधान वाटते आहे. बाळांनो, ही स्वामींची सेवा केंद्रे म्हणजे प्रशिक्षण केंद्रे आहेत. येथे अवश्य या, प्रशिक्षण घ्या आणि वर्तमानातील या ग्राम व नागरी विकासाच्या चळवळीत सक्रिय सहभागी व्हा.
माझ्या कार्यकालात स्वामींच्या कृपाशीर्वादाने मला जमेल तितकं सेवाकार्य करण्याचा, अंधकारात चाचपडत पडणाऱ्या वाटसरूंना ज्ञानमार्गाकडे घेऊन जाण्याचा यथोचित प्रयत्न मी नक्कीच करीत होतो. जनसामान्याच्या समस्या तेव्हाही होत्या, आजही आहेत. असंख्य खेडी, गावे, शहरे आपली आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांच्यापर्यंत स्वामी सेवा घेऊन जाण्याचं सत्कार्य सर्वांनी एकजुटीने करायचंय. ग्राम व नागरी अभियानातून जनउद्धाराचे कार्य करा. दुःखी पीडित जनांना धीर द्या, दिलासा द्या, त्यांची आपुलकीने चौकशी करा, त्यांचे अश्रू पुसा. साध्या सोप्या भाषेत स्वामी महाराज त्यांना समजावून सांगा. स्वामींनी सांगितलेल्या आचारसंहितेचे निष्ठेने पालन करा. बाबांनो, मी आज देहाने जरी तुमच्यासोबत नसलो तरी ग्राम व नागरी विकास अभियानाच्या कार्यरूपाने सदैव तुमच्यासोबतच आहे. लक्षात असू द्या, दुःखी, पीडित, आर्त, मुमुक्षित लोकांच्या चेहऱ्यावरील हरवलेले सुहास्य पुन्हा त्यांना मिळवून देणे हीच तर खरी परब्रह्माची सेवा असते. लक्षात असू द्या, मी कुठेही गेलेलो नाहीये. तुमच्या हातून घडणाऱ्या स्वामींच्या नियोजनासाठी मी तुमच्यातूनच कार्य करत आहे. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.